नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. तर Asia Cup साठी भारतीय संघ जाहीर करण्यात आला आहे. सूर्यकुमार यादव या संघाचे नेतृत्व करताना दिसणार आहे. 15 सदस्यांचा संघ जाहीर करण्यात आला आहे. मात्र आता सूर्यकुमार यापैकी 11 जणांचा संघ मैदानावर उतरवणार आहे. तर आज आपण सूर्या कोणत्या 11 खेळाडूंना मैदानावर खेळवणार याचा आढावा घेऊयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आशिया चषक जिंकण्यासाठी टीम इंडियाने कंबर कसली आहे. 15 विस्फोटक खेळाडूंचा संघामध्ये समावेश करण्यात आला आहे. तर आता सूर्याने 11 खेळाडूंची plying11 बनवली आहे. तर असा असणार सूर्याचा संघ: अभिषेक शर्मा, शुभमन गिल, तिलक वर्मा, सूर्यकुमार यादव कर्णधार, हार्दिक पांड्या, शिवम दुबे, संजू सॅमसन किंवा जितेश शर्मा विकेटकीपर म्हणून संघात खेळतील, अक्षर पटेल, वरुण चक्रवर्ती, जसप्रीत बुमराह आणि अर्शदीप सिंग. तर असा असेल भारताचा पहिल्या सामन्यासाठी संघ. मित्रांनो, तुमच्या मते कशी असेल टीम इंडियाची plying11? अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.